36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील टाकरखेडा नाका येथे भीमा कोरेगाव स्तंभ उभारून भीमसैनिकांनी तमाम बहुजन बांधवांनी मानवंदना देऊन अभिवादन केलंय. यावेळी मत व्यक्त करताना जो इतिहास बोलते है वो इतिहास लिख नहीं सकते. बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, संभाजी महाराज या महापुरुषांचा इतिहास वाचा. वाचाल तर वाचाल आणि वाचाल तर टिकाल, वाचाल तर शिकाल, वाचाल तर जगाल. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा यांची अंमलबजावणी करा. आता लढाई तलवारीची नसून आता विचारांची लढाई आहे. ती लढाई विचाराने जिंकली पाहिजे, संघटितपणे जिंकली पाहिजे आणि संघर्षही केला पाहिजे, असं मान्यवरांनी मत व्यक्त केलं आहे. यावेळी उपस्थित प्रेमदास भाऊ तायडे, प्रेमकुमार बोके, रमेश सावळे, तेजस अभ्यंकर, सिद्धार्थ सावळे, गोंडचवर, साहेबराव सदाशिव, अमोल हिरवळे, कविटकर सर, मनोज मेढे, वडाळ येथील समता सैनिक दल, पांढरी टाकरखेडा, अंजनगाव तालुक्यातील समता सैनिक दलाने मानवंदना दिली आहे. विलासभाऊ कोकाटे यांनी खमंग गीत सादर केले.
आजचा 207 हा शौर्य दिन म्हणून आपल्या पूर्ण अंजनगाव तालुक्यामध्ये साजरा केला.
भाषेमध्ये गाणं म्हणतात, हिंदीमध्ये म्हणतात, मराठीत म्हणतात, कोरको भाषेत सुद्धा गाणं म्हणू शकतात.
तर सर्वांनी शौर्य दिनानिमित्त चांगले कार्यक्रम सर्वांनी पार पाडला, तर सर्वांचे मी आभार मानते. जय भीम, जय संविधान, जय भारत.
आपला जो इतिहास आहे आपल्या महापुरुषांचा, तो इतिहास वेळोवेळी अशा प्रकारचा कार्यक्रम घेऊन जागृत करणं अत्यंत आवश्यक असते. कारण जो समाज इतिहास विसरतो तो समाज इतिहास निर्माण करू शकत नाही, डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून हा इतिहास आपल्या सगळ्यांना पुन्हा पुन्हा आठवत राहावा आणि या इतिहासाच्या माध्यमातून 21व्या शतकामध्ये येणाऱ्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना प्रेरणा मिळावी यासाठी आजच्या या शौर्य दिनाच्या कार्यक्रमाचं हे आयोजन आहे. आजच्या या दिवशी आपण सर्वजण या ठिकाणी या आपल्या 500 शूरवीरांना अभिवादन करण्यासाठी, त्यांचं स्मरण म्हणून या ठिकाणी एकत्र आलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये या 500 शूरवीरांचं शौर्य ध्यानी ठेवून, स्मरण ठेवून आपल्याला सुद्धा नवा इतिहास या देशामध्ये घडवायचा आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेलं इथल्या 18 पगड जाती जमातीच्या बहुजन समाजाचं राज्य निर्माण करायचं आहे आणि त्यासाठी आपण आज सर्वांनी प्रतिज्ञा घेऊया, एवढंच या ठिकाणी सांगतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जो इतिहास पढ़ते हैं वो इतिहास लिख नहीं सकते. बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, वाचाल तर वाचाल, वाचाल तर टिकाल, वाचाल तर शिकाल, वाचाल तर जगाल. बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या लढाया स्वतंत्र काळाच्या अगोदर झाल्या त्याचा आढावा घेत सर्व आपल्या लढायानुसार अधिकार दिला. त्या अधिकारामध्ये हे आपल्या बहुजन समाजाची सर्व उन्नती झाली, प्रगतीपथावर गेला. ज्या लोकांनी उच्च पथ ताब्यात घेतले होते त्याला सुरुंग लावला. देश महासत्ताक बनण्याच्या मार्गावर लागला. देशात तमाम बहुजनाची मान उंचावल्या गेली. पण आज हे लोकांना खुपत नाही आहे. त्याच्यानं 10% लोक इथल्या देशावर राज्य करण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून माझी सर्व तमाम बहुजन बांधवांना, तमाम भारतवासियांना, देश टिकला तर आपण टिकू. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, मी जन्मलो भारतीय, मरणार भारतीय. हा देश टिकवायचा असेल तर बाबासाहेब आंबेडकरांची भीमा कोरेगावचा इतिहास, बहुजन महामानवाचा इतिहास, शिवाजी महाराजांचा इतिहास जिवंत ठेवावा लागेल आणि तो आपला पुढे ठेवावा लागेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. भीम.
या ठिकाणी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक सन्माननीय
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.